पहिला. श्री एकनाथी भागवत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ॐ नमो जी जनार्दना. नाही भव अभव भावना, न दे कोणी मी तूपना. नमन श्री चरणा सद्गुरुराया.
नमन श्री एकदंता, एकपणे तुची आता, एकी दाविशी अनेकता परी एकात्मता न मोडे. तुझ माझी वासु चराचरा, म्हणून बोलिजे लंबोदरा. या लागी सकळांचा सोयरा, साचोकारा तू होसी.
तुझ देखे जो नरू,
त्यासी सुखाचा होय संसारो. या लागी विघ्न हरो, नामादरू तुझ साजे. हरुषते वदन गणराजा, चारी पुरुषार्थ त्याची चारी भुजा. प्रकाश या प्रकाशी ओजा, तो झळकत तुझा निजदंतो. पूर्व उत्तर मीमांसा दोन्ही, लागलिया श्रवणस्थाने. निशब्दा देवाच्या वदने, कर जोडून उभिया. एकेच काळी सकळ सृष्टी, आपुलेपणे देखत उठी. तेची तुझी देखणी दृष्टी, सुख संतुष्टी विनायका.
सुखाचे पेलले द्वंद,
नाभी आवर्तला आनंद. बोधाचा मिरवे नागबंद, दिसे सन्निध साजिरा. शुद्ध सत्वाचा शुक्लांबर, कासे कसिला मनोहर. सुवर्ण वर्ण अलंकार, तुझे निसाचार शोभती. प्रकृती पुरुष चरण दोन्ही, तळी घालसे ओजावुनी. तयावरी सहजासने, पूर्णपणे मिरवसे.
तुझी अनुमात्र झालिया भेटी, शोधिता विघ्न न पडे दृष्टी. तोडीशी संसार फासोटी, तोची तुझे मुष्टी निज परशु. भावे भक्त जो आवडे, त्याचे उगविशी भव साकडे. ओढून काढीशी आपणाकडे, निज निवाडे अंकुशे. साच निरपेक्ष जो निषेक, त्याचे तुझी वाढविशी सुख. देऊनी हरिकाचे मोदक, निवविशी देख निजास्ते. सूक्ष्माहुनी सूक्ष्म स्नान,
तुझे अधिष्ठान, या लागे मूषक वाहन. नामाभिधान तुझ साजे. पाहता नरुणा कुंदरो, व्यक्ता व्यक्ताशी परो. ऐसा जाणून निर्विकारो, नमनादरू ग्रंथार्थे.
जे गणनाथा मी पणे कैचा नमिता अकर्ताची झाला करता ग्रंथकथा विस्तारा. आता नमो सरस्वती.
जे सारासार विवेक मूर्ती
चेतना रूपेंद्रिय वृत्ती जे चाळिते सर्वदा, जे वाचेचे वाचक, जे बुद्धीचे द्योतक, जे प्रकाशा प्रकाशक स्वयेक स्वप्रभ, ते शिवांगी शक्ती उठे जैसे डोळ्या माझे दिठे किंवा सुरसत्वे दावे पुष्टी फळपणे पोटी फळाच्या, जैसा साखरे अंगे स्वादो की सुमना माझे मकरंदो, तैसा शिवशक्ती संबंधो अनादि शुद्ध अतर्क्य, ते अनिर्वाचन गोडे चौवाचा माझे वाडे म्हणून वागेश्वरी रोकडे ग्रंथार्थी चोकडी चविदावी. सारा सार निवडिते जने त्या हंसावरी हंसवाहिनी
बैसली
अगम्यपणे गोचरो, ते परमहंसे आरूढा तिसे विवेकांश जाणते दृढा, जवळी असताना देखते मूढ अभाग्य दृढ अतिमंद, तिचे निर्धारिता रूप रूपाचे विश्वरूप ते आपुलेपणे अमुप कथा अनुरूप बोलवी. हा बोलू भला झाला म्हणून बोलेचे स्तविला तैसा स्तुती भावोपजला बोली बोला गौरवी. हे वागविलास परमेश्वरी सर्वांग देखणे सुंदरे राहुणी सवाई अभ्यंतरे ग्रंथार्थ कुसरी उदवी स्वये.
ते सदा संतुष्ट सहज म्हणून निरूपणा चढले भोज
वक्तेपणाचा फुंद मीपणे मज येवोची निधी. वाग्देवतेची स्तुती वाचाची झाली वदते तेथे द्वैताचे संपत्ती उमस चित्ती उमसेना. तिने बोल बोलणे मोडिले समूळ मौना ते तोडिले त्यावरी निरूपण घडिले न बोलणे बोले बोलवी. तिसी सेवकपणे दुसरा होऊन निघे नमस्कारा तव मीपणे परा निज निर्धारा पारुषे. जेथे मीपणाचा अभाव तेथे तुपणा कैचा ठावो याही वरी करे निर्वाहो अगम्य भावो निरूपणे. जैशा सागरावरी सागरे चालते लहरीच्या लहरे तैसे शब्द स्वरूपाकारे स्वरूपावरी शोभते. जैसा साखरेच्या कणिका गोडिये भिन्न नवते देखा तैसे निरूपणे रसाळ सुखा ब्रह्मरसे देखा रसवृत्ती.
तेथे
मीपणे श्री सरस्वती बैसविले एका ताटे रसवृत्ती नेया भिन्न शेष देऊनी तृप्ती ते हे उद्गार येते कथेचे.
आता
वंदुते सज्जन एकानंद चिद्घन वर्षताती स्वानंद जीवन संतप्त जन निववावया.
ते
चैतन्याचे अलंकार की ब्रह्मविद्येचे शृंगार ईश्वराचे मनोहर निज मंदिर निवासा.
की ते
अधिष्ठान अधिवासु की सुखासै सुल्लासु विश्रांतीशी विश्वासु निजरहिवासु करावया.
की
ते भूतदयार्णव की माहेरा आली कनव नाते निर्गुणाचे अवयव निज गौरव स्वानंदा. नाते डोळ्यांतील दृष्टी की तिचीही देखणे पुष्टी की संतुष्टीशी तुष्टी चरणांगुष्टी जयांचे. ते पाहते जयांकडे त्याचे उगवे भवसांकडे परब्रह्म डोळ्यांपुढे निज निवाडे उल्हासे.
ते ते साधन चतुष्टय सायास न पाहते शास्त्र
चातुर्य विलास एक धरिला पुरे विश्वास स्वय प्रकाश ते करीते. ते जगा माझी सदा सते जीव मात्रा ते दिसते परिविकल्पेचे ठकयते नाही म्हणते नास्तिके. मातेचा द्रोण केला तो कवळिका भावो फळला म्हणून विश्वास विननाडला जगू ठकला विकल्पे. एकाएकी विश्वासता तरी वाणी नाही निज सत्ता त्यांचे चरणी भावार्थता ठेविता माता विश्वासे.
ते
नमस्कारिता आवश्यक करुणी ठाकती एक परी एकपणे सेवक त्यांचाच देख स्वय होवावे.
त्यांच्या
सेवेची गोडी ब्रह्मसुखाची उपमा थोडी भजती अनन्य आवडी ते जाणते गाडी निजचवे.
जे
ते प्रकृतीशी पर प्रकृतीरूपी ते अविकार आकार विकार व्यवहार त्यांचे निसाचार बाधिना.
ते
भोगावरी न विटते त्यागावरी न उठते सहज स्थिती स्वय वर्तती सर्वदा.
आपली ते ज्ञातेपणान मिरविती पिसेपण न दाविती
स्वरूप पुंज विस्मृते विळोने वर्तते निजांगे. प्रेमांगेचे जिराला विस्मयो येवोचे विसरला प्रपंच परमार्थ एको झाला हाही ठेला विभागो.
स्मरण
विस्मरणेसे गेले देह देहीचे हरपले अतो बाहेरपण गेले गेले ठेले स्मरेना.
स्वप्न जागृती जागता गेले सुषुप्ती
साक्षित्वेशी बुडाले हे वेडावली तुर्या ठेली तटस्थ.
उन्मनी हृदय दर्शन एकलेपणे निमाले ते
नसे गेले निमनेपण हे विराले विरविते नेरे विरणे निशी.
ज्ञानाज्ञाना
ते घेऊन गेले हे बुडाले विज्ञान अंगे घडले परिनवे जडले हे न मनी.
तव ज्ञातेपण या
परी निज सज्जन ते व्हावे सावधान द्यावे मज अवधान हे विज्ञापन बाळत्वे.
सूर्य
सदा प्रकाश घन अग्नी सदा देदीप्यमान तैसे संत सदा सावधान द्यावे अवधान हे बालत्व माझे.
तव
संत सज्जनी एक वेळा थोर करुण्या सोहळा आज्ञापिले वेळोवेळा ग्रंथ करविला प्राकृत.
एकांती आणि लोकांती थोर साक्षेप केला संती, तरी सांगाजी मजप्रती कोण ग्रंथी प्रवर्तो.
पुराणे श्रेष्ठ भागवत
त्याही माझी उद्धव गीता, त्वा प्रवर्तावे ते
वक्ता भगवंत तुझ साह्य.
आम्हाशी पाहिजे ज्ञानकथा, वरी तुझ सारिका रसाळ वक्ता, तरी स्तुती सांडोनी आता निरूपण तत्वता चालवे. तुझ संत स्तवने उत्साहो, हा तव कळला भावो, तरी कथे
चालवला हो निज नरवावो उपपादी.
या संतांचे कृपा वचने
एकाएकी आनंदलो मने, तेने वाक्य पसाय दाणे स्वानंद घने उल्हासे.
जैसा मेघांचे
गर्जने मयूरोपमोपाये गगने, नाना नवे जीवने जेवी चातक मने उल्हासे.
का देखोनी चंद्रकर
डोलो लागे चकोर, तैसे संत वदनीचे उत्तर आले थोर सुखावित. थोर सुखाचा केलो स्वामी, तुमचे पुरते कराल तुम्ही,
तरी वायाची कामीपणे मी मनोधर्मी ओळंगिजे.
श्री समर्थाची आज्ञा दासान करवे अवज्ञा,
तरी सांगितले जे संज्ञा ते करीन आज्ञा परी
स्वामींची. तुम्ही एक करावे अखंड अवधान मद द्यावे, तेने दिठिवे ने आगवे पावेल स्वभावे निज सिद्धी. गा तुझ्या मना माझी मन, शब्दी ठेवलेसे अनुसंधान, या लागे निज निरूपण चालवी जाण सवेगे.
आता वंदू कुळदेवता, जे एकाएकी एकनाथा, ते
एकी वाचून सर्वथा अनेक कथा करून दे.
एक रूप दाविले मने,
तव एकचे दिसे जनीवने, एकचे काने वदने एकपणे एकवीरा. ते शिवशक्ती रूपे दोन्ही नेऊनी मिरवे एकपणे, एकपणे झाले गुरुविने प्रसवे एकपणे एकवीरा. ते एक रूपे एकवीरा प्रसवले बोध परशधरा, देहाचा कादरारा महावीराभिमानिया.
ते
उपजोनी वटिले माया, आज्ञा पाळून सुखदे पितया, म्हणून जो झाला विजया लवला ह्या दिग्मंडळी. जो वासना सहस्त्र भावो, छिदला सहस्रार्जुन अहं भावो, करुणी पावो अर्पी स्वयमेव स्वजातिया.
स्वराज्य
तेने मारुणी माता जीवविले, तेचे कुळदेवता अम्मा झाले, परी स्वनावे ख्याती केले, एकात्मता बोले एकनाथा. ते जैपासून निवटले, तैपासून प्रकृती पालटले, राग त्यागे शांत झाले निजा माऊली जगदंबा. तया उसंगा घेऊन थोर दिले आश्वासन, विषम संकटे समाधान स्वनाम स्मरण केलिया. ते जय जगदंबा उदो म्हणे ग्रंथारंभा, मती माझी स्वयंबा योग गर्भा प्रगटले.
आता वंदो जनार्दनो जो भवगज पंचाननो जने विजने समानो सदा संपूर्ण समत्वे. ज्याचे कृपा पांगे देन देखते देहांगे संसार टवाळ वेगे केले वाऊगे भव स्वप्न.
जयाचे
कृपा कटाक्षे अलक्ष लक्षे विन लक्षे साक्षी विसरले साक्षे निजपक्षे गुरुत्वे.
तेने
जीवे विन जीवविले मृत्यू विन मरणाचे मारिले दृष्टी घेऊन दाखविले देखणे केले सर्वांग. देही देह विदेह केले विदेहपण ते नेले नेले पण यारपले उरी उरले उर्वरित.
शकी
अभाव भावेशी गेला संदेह निसंदेहसे निमाला विस्मयी बुडाला वेडावला स्वानंदो.
विस्मयो ते तावडी होय भक्तो
तव देवोचे भक्तपणांतो मग भज भजनांचा अंतो जावे प्रांतो स्वलीला. नमन नमनेशी नेले नमिते नेनो काय झाले नम्याचे अंगे घडले मोडले मोडले मोडोनी. दृश्य द्रष्टा जाण दोईसी एकचे मरण दर्शन धारे क्षण देखणे पण गिळोनी.
आता
देवोची आघवा तेथे भक्तू नये भक्त भावा तव देवोय मुकला देवा देव स्वभावा विसरोनी. देवो देवपणे दाटला भक्तो भक्तपणे आटला दोहींचा अंतो आला अभेद झाला अनंतो. त्यागो त्यागेसी विराला अभोगो भोगेसी उडाला अयोग योगेशी उडाला योग्यतेचा गेला अहंभाव. ऐशी अधिक सोसो साविजा माझे होतसे दासो तिला सुखाचा सौरसो अति अविनाशो अगोचरो. शिवे शिवची यजिजे हे ऐशी अवस्थेसी साजे निरवी बोलचे बोलिजे परिण पविजे निज भजन. हे अभिन्न सुख सेवे आणतो नारद आनंदय नाचत गातो शुक सनकादिक समस्तो झाले अतिभक्तो येण्याचे सुखे. नागरी भरे भरते ते भरते भरे तरी आणते ऐसे देवेचे देवपणे येते केले माते निज भक्त. नगर सरिता जीवन एक परिमिळणी भजन दिसे अधिक दिसे एकपणेचे एक भजन सुख उल्हासे. वामसव्य दोन्ही भाग परी दोन आम्ही एकचे अंग तैसा देवभक्त विभाग देवपणे सांग भासे. देवी आपुलेपणाचे निमाने भक्त केलो जनार्दने परी काया वाचा मने वर्त विजयतेने सर्वार्थी. तो मुखाचे झाला निजमुख दृष्टी ते प्रकटे सन्मुख तोचे विवेक करुणे देख करवी लेख ग्रंथार्थी.
लाघव अभंगी घातले माझे नाव शके नावाचा निज भाव रावया ठाव नुरवीच. या वचनार्थ संतोषला मने बल रे बला निज तुझे संचला प्रकट केला गुह्यार्थो. हे स्तुती का निरूपण ग्रंथपीठकी विज्ञान साहित्य की समाधान संज्ञा दान कळेना.
तुझा बोलूची एक
ऐकू सोलिव विवेकाचा विवेकू तो संतोषाशी संतोखू अत्यंतिको उपजवी. तुझे निमुखे जे जे निघे ते संत हृदय साचची लागे मुमुक्षु सारंगाची पालिंगे
निजांगे करीतील. ग्रंथारंभू पडला चोख
मुक्त लोक श्रवण मात्रेची
देख निजात्म सुख पावती.
येणे वचनामृत तुषारे ग्रंथभूमिका विवेकांकुरे अंकुरले एकसरे फळभारे सफळीत. की निर्जीवा जीव आला ना तरी सिद्धा सिद्ध लाभू झाला का निज वैभवे आपला प्रिया मिनला पतिव्रते. तैसे हर्षानंदे जी जी मनितले स्वानंदे तुमचे ने पाद प्रसादे करीन विनोदे ग्रंथार्थो. श्रीराम शिळा तरती सागरा पोटी का वशिष्ठ वचनासाठी तपेसाठी रवी मंडळी.
प्रताप दृष्टी
की याज्ञवल्कीच्या मंत्राक्षता शुष्क काष्ठास पल्लवता की धर्मेश्वानुसरता केला सर्व स्वर्गलोकी. तैसे माझे नावे ग्रंथ होती सुहावे आज्ञा प्रताप गौरवे गुरुवैभवे सार्थको. घटित एका आणि एक दशे राशी नक्षत्र एकचे असे त्या एका माझी जय पूर्ण दिशे तै दश दशांशे चढे अधिक. मागा पुढा एक एक कीजे त्या नाव एक दशो म्हणिजे तरी एका
आले निज बोजे ग्रंथार्थे.
ते ते देखणेचे करुणी देखणे अवघेचे निर्धारुणी मने त्यावरी एका जनार्दने टीका करणे सार्थक. पाहुनी दशमाचा प्रांतो एकादशाचा उदयांतो एकादशावरी जगन्नाथो ग्रंथार्थो आरंभी. म्हणून एकादशाची टीका एकादशीच करी एका ते एकपणाची या सुखा फळेल देखा एकत्वे. आता वंदू महाकवी व्यास वाल्मिक भार्गवी जया ते उशना कवी पुराण गौरवी बोलिजे. ती आपली व्युत्पत्ती वाढवावी माझी मती हेची करीतसे विनंती ग्रंथ समाप्ती न्यावया. वंदू आचार्य शंकरो जो ग्रंथार्थ विवेक चतुरो
सारुनी कर्मठतेचा विचारो प्रबोध दिन करू प्रकाशिला. आता वंदू श्रीधर जो भागवत व्याख्याता सधर
जयाची टीका पाहता
अपार अर्ध साचार पयसे.
इतर ही टीकाकार काव्य करते विवेक चतुर त्यांचे चरणी नमस्कार ग्रंथासाता.
वंदू प्राकृत कवीश्वर निवृत्ती प्रमुख ज्ञानेश्वर नामदेव चांगदेव वटेश्वर ज्यांचे भाग्य थोर गुरुकृपा. जयांचे ग्रंथ पाहता ज्ञान होय प्राकृता तयांचे चरणी माथा निजात्मता निज भावे. संस्कृत ग्रंथ करते ते महाकवी मा प्राकृती काय उणीवी नवी जुनी म्हणावी कैसे निकेवी सुवर्ण सुमने. कपिलेचे म्हणावे क्षीर मा इतरांचे ते काय नीर वर्ण स्वादे कची मधुर दिसे साचार जे पाविजे संस्कृतार्थे तेची लाभे प्राकृते
सारिके. तरी न म्हणावया येते विषमचिते काही. का निरंजनी बसला रावो तरी तोची सेवका पावन ठावो तेथे सेवेशी न वचता पाहावो दंडी रावो निजभृत्या. का दुबळी आणि समर्थ दोई घातले आत
तरी
दोघी सहित सहजे होत समसाम्य. देश भाषा वैभवे प्रपंच पदार्थी पालटली नावे.
परी रामकृष्णादि नामा नभे भाषा वैभवे पालटू. संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरापासोनी झाली. असो तुया अभिमान भुली वृथा बोली काय काज. आता संस्कृता किंवा प्राकृता भाषा झाली जे हरिकथा ते पावनची तत्वता सत्य सर्वथा मानली. वंदू भानुदास आता जो का पितामहाचा पिता ज्याचे निवंश भगवंता झाला सर्वथा प्रियकर. जेणे बाळपणी
आकळिला भानू
स्वये जाहला चिद्भानू जिंतो निमानाभिमानू भगवत पावनू स्वये झाला. जयाची पदबंध प्राप्ती पाहो आली श्री विठ्ठल मूर्ती कानी कुंडले जगज्योती करिता राती देखिला. तया भानुदासाचा चक्रपाणी तयाचाही सुत सुलक्षणी तया सूर्य नाम ठेवनी निजी निज होनी भानुदास ठेला. तया सूर्यप्रभा प्रताप किरणी माते प्रसवली रुक्मिणी म्हणून रखुमाई जननी आम्हा लागुनी साचची. हे ग्रंथारंभ काळा वंदिली पूर्वज माळा धन्य निज भाग्याची लीळा आलो वैष्णव कुळा जन्मनी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आपण आज प्रारंभ म्हणून थोडं थोडं पारायण घेऊ.